आज आपण आपणासमोर अतिशय महत्त्वाचा असा हा व्हिडिओ सादर करत आहोत, कारण कॅमेऱ्याला प्रत्येकाचे अँगल असतात. कॅमेरे चालवणारे त्यांचे अँगल असतात, त्यांचे व्यक्तिमत्व असतात. अनेक व्हिडिओ चॅनल आहेत, अनेक वृत्तपत्र आहेत, अनेक कॅमेऱ्यावाले आहेत, अनेक बातमीदार आहेत, अनेक संपादक आहेत, अनेक वृत्तपत्र आहेत, परंतु प्रत्येकाचे वेगवेगळे अँगल असतात आणि निरपेक्षपणे असा अँगल असलेला एकही माणूस असा तुम्हाला सहसा सापडत नाही. असतो तो असतो, नाही असं नाही आहे, परंतु तो सापडत नाही आहे. आणि हे वस्तुस्थिती कशी की काही वृत्तपत्र काँग्रेसचे, काही बातमीदार शिवसेनेचे, काही बातमीदार राष्ट्रवादीचे, काही आमदार खासदार जसे राष्ट्रवादीचे, त्यानंतर भाजपचे, म्हणजे अशा गटामध्ये पत्रकार, आमदार, खासदार आणि त्यानंतर लोकही विभागलेले आहेत. आता एक लक्षात घ्या, यामध्ये काही राष्ट्रवादीचे अध्यक्ष, काही राष्ट्रवादीचे सदस्य, काही शिवसेनेचे सदस्य, काही शिवसेनेचे अध्यक्ष वगैरे, म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी, अपक्ष. तर यामध्ये जे अपक्ष असतात इथं या सर्व कोणाचेच विचार कोणाला माहीत नसतात. आणि लोकशाहीमध्ये हे जे सत्तेसाठी पक्ष कशासाठी झाले? सत्तेसाठी. आणि हे आमदार कशासाठी झाले? सत्तेसाठी. खासदार कशासाठी? सत्तेसाठी. सत्तेतून काय मिळायचं? वैयक्तिक स्वार्थ, कारण त्यांना खूप भत्ते, पगार वगैरे मिळतो. वैयक्तिक स्वार्थ आणि त्यानंतर दुसरं महत्त्वाचं त्यांना काय मिळतं? लोकप्रियता, मान सन्मान आणि सगळं काही आपल्या फुकटचंच काही मिळेल असेल नसेल, विमान प्रवास फुकट, रेल्वे फुकट वगैरे सगळं, खाणं पिणं, भत्ते फुकट आणि स्वतःच्या संस्थेला जागा आहे फुकट, कुठल्या एखाद्याने काही काढायचं असलं तर. तर त्यासाठी आमदार होणारे अनेक जण असतात, त्यानंतर खासदार होणारे अनेक जण असतात, म्हणजे इच्छुक त्याला आपण म्हणू, पण त्यातून काही लोकांना निवडून देतात आणि काहींना देत नाहीत. आता ज्या निवडणुका होणार आहे आणि ज्या भागामध्ये, म्हणजे संगमनेर हा एक मोठा तालुका आहे आणि तसेच अकोले हाही एक मोठा तालुका आहे, दोन्ही तालुके अतिशय मोठे आहेत, परंतु या दोन्ही तालुक्यामध्ये लोकशाही अद्यापपर्यंत रुजलेली नाही. आता रुजायला लागली तर तिथं भांडणं व्हायला लागले. लोकशाहीचा खरा तालुका आहे पारनेर, आणि तो कसा आहे हे पहा. या तालुक्यामध्ये जे आमदार झाले ते बाकीचं तुम्हाला तर सांगत नाही, परंतु जे आमदार झाले त्यांचीच एक माहिती जरी आपणाला सांगायची असली तरी ती आपणास योग्य अशीच वाटेल. ती आता एक माहिती करून या पारनेर तालुक्यामध्ये आता आमदार आहेत काशीनाथ दाते, त्यांच्यापूर्वी होते निलेश लंके, त्यानंतर त्याच्या अगोदर होते भास्करराव औटी, म्हणजे 1 ते 2 टर्म आहे प्रत्येकाला. त्यानंतर परत विजय भास्करराव औटी हे होते. त्यानंतर वसंतराव झावरे पाटील होते, म्हणजे त्याच्या अगोदर वसंतराव झावरे पाटील हेही आमदार होते. त्यानंतर पारनेरचे, त्याच्या अगोदर नंदकुमार झावरे पाटील हे आमदार होते. त्यानंतर बाबासाहेब ठुबे हे त्यावेळेस आमदार होते त्याच्या अगोदर. त्यानंतर शंकरराव देवराव काळे म्हणजे आपले कोपरगावचे जे नंतर खासदार झाले, आमदार झाले, तेही पारनेरचे आमदार होते. त्यानंतर म्हणजे ते 72लाच होते. त्यानंतर हे साहेबराव गुंजाळ म्हणून होते, तेही पारनेरचे आमदार होते. त्यानंतर बाळासाहेब भगत म्हणजे दत्तात्रय कोंडीबा भगत हेही पारनेरचे आमदार होते. म्हणजे पारनेरमध्ये जे आमदार होत राहिले, म्हणजे यानंतर म्हणजे भास्करराव औटी हेही आमदार होतेच. म्हणजे हे जे आमदार पारनेरचे जे नावं सांगितलेले आहेत, या व्यतिरिक्त देखील अजून काही आमदार याच्यापूर्वीचे म्हणजे जे आमदार कमीत कमी 10 आमदार तरी येथे तुम्हाला नावं मिळाले असतील. तर ह्या पारनेर तालुक्यामध्ये कमीत कमी 10 ते 12 आमदार झालेले आहेत. आणि येथे पूर्ण लोकशाही आहे. जो चांगला माणूस असेल त्याचं काम बघायचं आणि नंतर त्याला निवडून द्यायचं. परत परत तोच तोच आमदार आणि खासदार या तालुक्यामध्ये नाही. आता हा जो महत्त्वाचा मुद्दा आहे, मग हे लोक जे लोकशाहीवादी लोक आहेत, किमान ह्या लोकांना खूप लोकशाहीवादी आहेत, ते कशा पद्धतीने आपापल्या लोकांना निवडून देतात हे आपणाला समजलं पाहिजे. तसं मात्र तिकडं अकोल्यामध्ये घडलं. अकोल्यामध्ये पहिल्यांदा यशवंतराव भांगरे हे आमदार होते एक. त्याच्यापूर्वीचे जे आमदार होते ते वेगळ्या पद्धतीचे, म्हणजे आपले दत्ता साहेब ते एक आमदार होते. म्हणजे आणि हे जे आपले आमदार होते, त्यानंतर हे मधुकर पिचड पंचायत समितीचे सभापती त्यावेळेस होते आणि आमदार यशवंतराव भांगरे होते. आणि त्यावेळेस ह्या यशवंतराव आपले भगत यांचे जे होते ना आपले म्हणजे यशवंतराव, तर त्यांचं आणि हे जे पिचड साहेब मधुकरराव पिचड यांचं थोडंसं व्यवस्थितपणे काही जमलं नाही आहे. आणि हे त्यावेळेस दोन दोन रूमच्या खोलीमध्ये राहत होते अकोल्यामध्ये एक. त्यानंतर मग त्यांनी ह्या भांगरे यांना पराभूत केलं निवडणुकीमध्ये आणि हे पंचायत समिती सभापती झाले. आणि त्यांना काय ते जादू टोणे काय कशा कशा पद्धतीने लोकांची मनं पैसे वाटून कशा पद्धतीने ते निवडून आले आणि ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षात असं करत करत मंत्री, खासदार, आमदार काय जे पदं असतील त्यांच्याजवळ जाऊन त्यांनी आपली भरपूर इस्टेट करून ठेवली आणि कायम तालुक्यावर वर्चस्व ठेवलं. हा त्यामधला एक भाग. म्हणजे एक लक्षात घ्या. तसंच संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरात म्हणजे जे खताळ होते, आपले भिकाजी जिजाबा खताळ आमदार होते, पण त्यांनी सांगितलं की मी हे राजकारणामध्ये 65 वर्षानंतर जाणार नाही आहे. तर मात्र या भाऊसाहेब थोरात हे अण्णासाहेब शिंदे यांचे मेवणे म्हणून त्यांना संगमनेरमधून उभं केलं आणि अण्णासाहेब शिंदे हे आपल्या कोपरगाव तालुक्याचे खासदार मंत्री होते, पण त्यांना नंतर बाळासाहेब विखेंनी एकंदरीत त्यांचा पराभूत करून त्यांचं नाव निशाणच मिटून टाकलं. पण कारण शिंदे यांचं आता सध्या राजकारणात कोणीही नाही आहे. मग त्यांचे मेवणे हे आपले जे भाऊसाहेब थोरात होते यांना 1978च्या निवडणुकीमध्ये 1000 मतांनी ते आमदार झाले. त्यानंतर ह्या संगमनेरमध्ये विरोधक असा कोण राहिला नाही आहे, कारण जे भिकाजी जिजाबा खताळ होते ते निवृत्त झाले आणि मग अपक्ष म्हणून हे बाळासाहेब थोरात हे निवडून आले. आता बाळासाहेब थोरात निवडून आल्यानंतर बाळासाहेब थोरात पहिल्यांदा अपक्ष आले, नंतर काँग्रेसमध्ये गेले आणि मग काँग्रेसमधूनच त्यांना कारण प्रतिस्पर्धी नाही आहे हा एक महत्त्वाचा मुद्दा. कारण प्रत्येकाला कार्य चांगल्या पद्धतीचं काम करावं अशा पद्धतीचे लोक पण पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी की ह्या लोकांनी प्रतिस्पर्धीच निर्माण होऊ दिला नाही. लक्षात घ्या, प्रतिस्पर्धी निर्माण होऊन दिलेला नाही हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण प्रतिस्पर्धी निर्माण होण्यासाठी कुणी एखादं एक चांगल्या पद्धतीने शिवाजीराव थोरात हे पानवडीचे जे होते तर ते पंचायत समितीसाठी उत्सुक होते. म्हणजे ते तर त्यांचे दोघंजणं भाऊ जे होते तर ते वकील झाले होते, परंतु राजकारणामध्ये ते एकटेच होते. आणि हे पानवडीचे जे बाबाराजे थोरात होते त्यांचे ते पुत्र शिवाजीराव आणि बाबाराजे थोरातांचे जे वडील होते ते अहमदनगर जिल्हा परिषदेचे किंवा लोकल बोर्डाचे पहिल्यांदा अध्यक्ष होते लोकल बोर्डाचे. त्यामुळं त्यांच्याकडे तो एक फार मोठा म्हणजे वारसा होता. पण हे वारसा कायम टिकतोच असं काही नाही.
आणि वारसा न टिकणं हे महत्त्वाचं आहे. ज्या लोकांना काही निष्ठा नसते राजकारणामध्ये, जे लोक सदोदित पक्ष बदलत असतात, असा प्रकार करून करून काही लोक राजकारणामध्ये टिकत असतात. म्हणजे होते काँग्रेसचे, नंतर झाले शिवसेनेचे आणि नंतर झाले राष्ट्रवादीचे, नंतर झाले आता झाले भाजपचे आणि मंत्री म्हणून खुशाल मिरवतात, असे काही लोक आहेत. म्हणजे एक त्यानंतर त्यांच्या घरामध्ये असं करतात की संपूर्णपणे आम्हालाच एक द्या, मग पत्नी जिल्हा परिषद अध्यक्ष, त्यानंतर मुलगा खासदार, त्यानंतर म्हणजे बायको खासदार आणि मुलगा खासदार, अशा पद्धतीचे काही घराणे आहेत. आणि विद्यमान आता पराभूत झाले तरी त्यांना खासदार म्हणून करायचं, पुतण्याला खासदार, असे काही लोक या घराणे आहेत. आणि त्यांचं म्हणणं काय, जेव्हा आम्ही ते संपूर्ण त्याचा आढावा घेतला त्यानंतर असं समजलं की हे लोक जे आज 8-8 वेळा 4-4 वेळा आम्ही मंत्री झालो, खासदार झालो, आमदार झालो, हे दुसऱ्याला मोठं यांनी कधी होऊच दिलेलं नाही. या एक महत्त्वाचं कारण तुला मग तू काय करतो, कारखान्याचा चेअरमन करतो, त्यांच्या कारखान्यात चेअरमन आहे, तुला दूध संघाचा अध्यक्ष करतो, तिथपर्यंत एक वर्ष, मग नंतर तुला दुसऱ्याला संधी. म्हणजे तालुका पातळीवर यांनी कधी केलं नाही. पंचायत समितीचा अध्यक्ष तुला करतो एक यावर्षी, पुढल्या वर्षी दुसऱ्याला, म्हणजे सगळ्यांना, आणि आम्ही सगळ्यांना खुश ठेवतो आणि स्वतः मात्र मंत्री होतो. तर आता या निवडणुकीच्या काळामध्ये जर हे जे संगमनेरमध्ये बदल झालेले आहेत, त्यानंतर हे जे बदल अकोले तालुक्यामध्ये झालेले आहेत आणि राजकारणामध्यंतरीत आता हे जर नावच घ्यायचे असले तर काय दराडे, मेंगाळ किंवा इतर काही पण जे नावं असतील किंवा शिंदे किंवा इतर तुमचे जे व्यवस्थितपणे काही काही लोक कशा कशा पद्धतीने हे घेतात, तर हे कधीकधी राजकीय याच्यामध्ये कार्यकर्ते म्हणून पण असे अनेक कार्यकर्ते निर्माण होऊन आता या ज्या जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या निवडणुका येणार आहेत त्यापासून आताच तयारीला लागा. 10-10 गावात फिरा आणि त्या गावामध्ये फिरून किमान ओळख तरी सांगा की मी या पद्धतीचा आहे, मी या या पद्धतीचं कार्य करू शकतो, मी अशा अशा पद्धतीचा आहे. घरात बसून काही उपयोग नाही आहे. तर कमीत कमी तुमच्या मतदारसंघातील म्हणजे तुमच्या गटातील गणातील जी गावं असतील त्या गावामध्ये जा, सरपंचाला भेटा, तिथल्यानंतर त्या गावामध्ये एखादी सभा घ्या, एखादं व्यवस्थितपणे काम सुरू करा आणि स्वतंत्रपणे निवडून या. कारण या अहमदनगरमध्ये किंवा अहिल्यानगरमध्ये कोपरगाव तालुक्यामध्ये त्या दोघांनी जो राजकारण कोपरगावचं जे चाललेलं आहे ते पारंपरिक राजकारण चाललेलं आहे. परंतु येथे अपक्ष म्हणून निवडून आलेले जे लोक आहेत ते प्रस्थापित झालेले आहेत. आता कोपरगावमध्ये शंकरराव कोल्हे हे, आता शंकरराव कोल्हे हे काकासाहेब वाघाचे जावई आहेत आणि ते पहिल्यांदा निवडून आले तर ते अपक्ष म्हणूनच निवडून आले. अपक्ष म्हणून निवडून येतात आणि नंतर परत मग एखाद्या पक्षात प्रवेश करून कुठं त्यांना काय काय मिळतं ते ते बघत असतात. तर या पद्धतीने प्रयत्न करून आपण जिल्हा परिषदेमध्ये सगळी नवीन टीम निर्माण करा आणि सध्या फिरा. कारण हे प्रस्थापितांना जोपर्यंत तुम्ही तुमच्या पाठीमागं क्रांतिकारकांची म्हणजे राघोजी भांगरे असो किंवा आपले जे नाईक असो, भागोजी नाईक असो, यांची परंपरा आहे आणि ती परंपरा जपण्यासाठी त्यांना तुम्हाला एक स्वतः उभं राहिलं पाहिजे, स्वतःमध्येच एक निर्माण केलं पाहिजे. काय निर्माण केलं पाहिजे? व्यक्तिमत्व. आणि चांगल्या व्यक्तिमत्वामधून तुमचा जो भाग आहे तो तो तुम्ही धुंडाळलाच पाहिजे, हिंडलं पाहिजे आणि जे प्रस्थापित आहेत त्यांच्याविरुद्ध तुम्ही एक चांगल्या पद्धतीचं नेटवर्क तयार करा. पक्ष वगैरे हे नंतरचे. तर आमचं हे ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला ज्या